Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा. या अध्यायाचे वाचन करावे तसेच श्रवण करावे. संकटांचा परिहार होईल, गतवैभव परत मिळेल, हरवलेले माणूस परत भेटेल. ओवी 54 ते 61 मध्ये दिलेले प्रदोष व्रत करावे. श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरेचारी सदा उच्चारी ज्याची वैखारी, जो नित्य शिवार्चन करी तो उद्धारी बहुता जीवा. बहुत प्रायश्चितांचे निर्धार शास्त्रवक्ते करीती विचार, परिजय शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा पराद्भुत, त्यावरी प्रदोषव्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा. धृती आयुष्यवर्धन संतती संपत्ती दिव्य ज्ञान, पाहिजे तीही प्रदोषव्रत पूर्ण. यथा सांग करावे प्रदोषव्रत भावे आचारता, या जन्मी प्रचित पहावी तत्वता. दारिद्र्य आणि महाव्यथा निसंशय पळती षण्मासात. एक संवत्सरे होय ज्ञान, द्वादश वर्षी महाभाग्यपूर्ण. हे जो असत्य मानिल व्यासवचन, त्यासी बंधन कल्पतांवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण, त्याची दांभिक भक्ती लटकेच ज्ञान. उमा वल्लभ चरणी ज्याचे मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्यू गंडांतरे दारुण, प्रदोषव्रते जाती निरसोन. ये विषयी इतिहास जाण. सुत सांगे शौनकादिका, विदर्भ देशीचा भुभुज. सत्यरथा नामे तेजपुंज. सर्वधर्मरत पराक्रमी सहज, बंदीजन वर्णिती सदा. बहुत दिवस राज्य करीत, परिशिव भजनी नाही रत. त्यावरी शाल्व देशीचा नृपनाथ, बळे आला चालुनिया. आणिक त्याचे आप्त शोणीपाळ सहाय्य झाले बहुत. सप्त दिवसपर्यंत युद्ध अद्भुत झाले. हा एकला ते बहुत समरभूमीसी सत्यरथ, धारा तीर्थी पावला मृत. शत्रुनगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, पूर्ण झाले नवमास. एकलीच पायी पळता वनवास, थोर अनर्थ ओढविला. परमसुकुमार लावण्य हिरणी, कंटक सराटे ऋतती चरणी. मृच्छाना येऊनी पडे धरणी, उठोनी पाहे मागे पुढे.
शत्रू धरतील अकस्मात, म्हणून पुढती उठोनी पळत, किंवा ते विद्युलता फिरत अवनीवरी वाटत असे. वस्त्रे अलंकार मंडित, हिऱ्या ऐसे दंत झळकत, जिचा मुखेंदू देखिता रतिकांत, तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्माची अतिगहन, जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण, ते गरोदर हिंडे विपिन, मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती, जेवी नैषधरायाची दमयंती, ती भिल्ली रूपे हैमवंती. दुस्तरवनी तैसी हिंडे. कर्मनदीचा प्रवाही जाण, पडली तीच काढील कोण, असो एका वृक्षाखाली येऊन परमव्याकुल पडली गेली. शांतीची शते दासी, ओळगती सदैव जिये पासी, इंदुमती नामते जियेसी भूमीवर लोळत. चहूकडे पाहे दिनवदनी, जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी, तो प्रसूत झाली तोच क्षणी दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत, कोण उदक देईल तेथ, बाळ टाकुनी उठत बैसत गेली एका सरोवरा. उदकात प्रवेशली तेच क्षणी, अंजुळी भरोनी घेतले पाणी, तव ते ग्राहे नेले ओढुनी, विदारुनी भक्षिले. घोर कर्माचे विंदान, वनी एकला रडे राजनंदन, तव उमा नामक विप्रपत्नी जाण, विगत तद्वा पातली. माता पिता बंधू पाही, तिये लागी कोणी नाही, एक वर्षाचा पुत्र तीसही, कडिये घेऊन आली तेथ. तो नाही केले नालछेदन, ऐसे बाळ उमा देखोन, म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न, कोणी टाकले दुस्तरवनी. म्हणे कोण जाती कोण वर्ण, मी कैसे नेऊ उचलून, जावे जरी टाकून मृगव्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटूनी फुटला पान्ह, नेत्र ढळीत अश्रुजीवना, बाळ पुढे घेऊन ते ललना, मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ, म्हणे नेऊ की नको बाळ, पया हा फेन धवल, यतिरूप धरुनी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरी, बाळ नेई संशय न धरी, महाभाग्य तुझे सुंदरी, क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात, समान पाळी दोघे सुत, भणंगासी परिस होय प्राप्त, तैसे तुझ जाहले. अकस्मात निधी जोडत, की चिंतामणी पुढे येऊन पडत, की मृतांच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलोनी त्रिपुरारी, गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊन ती नारी, देश ग्रामांतरी हिंडत.
ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत, राजपुत्राचे नाम ठेवले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत, कडिये खांदी घेऊन या लोक पुसता उमा सांगत. माझे पोटीचे दोन्ही सुत ऐसे हिंडत हिंडत. एकचक्र नगर पातली, घरोघरी भिक्षा मागत. शिवालय देखिले अकस्मात, हाता द्विज दाटले बहुत. शांडाल्य त्यात मुख्य ऋषी, शिवाराधना करती विधियुक्त. तो उमा आली शिवालयात, क्षण एक पूजा विलोकित. तो शांडाल्य ऋषी बोलिला, आहा कर्म कैसे गहन, हा राजपुत्र हिंडे दीन होऊन, कैसे विचित्र प्राक्तन. उमा वचन ऐकती झाली. ऋषीचे चरण उमा धरित, म्हणे त्याचा सांगा पूर्ववृत्तांत. त्रिकाळज्ञानी महासमर्थ, भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण आहेत की पावली मरण. यावरी शांडाल्य सांगे वर्तमान. याचा पिता जाण सत्यरथ, तो पूर्वी होता नृपजाण. प्रदोष समयी करी शिवार्चन, तो शत्रू आले चहूकडून, नगर त्याचे वेढले. शत्रूंची गजबज ऐकून उठला तैसीच पूजा सांडून. तव प्रधान आला पुढे धावून, शत्रू धरोनी आणिले. त्याचा शिरछेद करून पूजा पूर्ण न करता उन्मत्तपणे तैसाच जाऊनी करी भोजन. नाही स्मरण विषयांधा. त्याकरिता या जन्मी जाण सत्यरथ अल्पयुषी होऊन अल्पवयात गेला मरून. म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारली, ती जरी विवशी झाली. पूर्ववैरे ओढून नेली, क्रोधे भक्षिली विदारुनी. हा राजपुत्र धर्मगुप्त, याने काहीच केले नाही शिवव्रत. म्हणून या माता पितारहित अरण्यात पडेला. याकरिता प्रदोषकाळी अव्यग्र पूजावा इंद्रमौळी. पूजन सांडुनी कदाकाळी सर्वथाही न उठावे. भवानीस पैसवून कैलासनाथ, प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत. वाग्देवी वीणा वाजवित, वेणू पुरुहूत वाजवितसे. अंबुज संभल ताल सावरी, भार्गवी गातसे मधुरस्वरी. मृदंग वाजवी मधुकैटभ भारी, नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिवप्राणमित्र, हस्त जोडोनी उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर, सुरास सुरू भये असती. ऐसा प्रदोषकाळीचा महिमा, अगोचर निगमांगमा. मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्री का झाला.
तुझ्या पुत्राचे प्रतिग्रह बहुत, पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी कदा. परान्ने जिव्हा दग्ध यथार्थ, दृष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त. स्त्री अभिलाषेने नेत्र दग्ध होत, मंत्रासी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषींच्या चरणी. तेणे पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोष व्रत उपदेशिला. पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस दिवसा सत्कर्म आचरावे. 3 घटिका झाली या रजनी प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणी. गोमये भूमी सारवून दिव्य मंडप उभारिजे. चित्र विचित्र वितन कर्दई स्तंभ इक्षुदंड करून मंडप किजे शोभायमान रंगमाळा नानापरी. शुभ वस्त्रे नेसावे आपण शुभ्रगंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून पूजा करती विधियुक्त. प्राणायाम करून देख अंतर्बाह्य न्यास मृत्युका. दक्षिण भागी पूजावे मुरांतक, सव्यभागी अग्नितो वीरभद्र गजानन. अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण अष्टदिक्पाल पूजन सप्तावरणी शिवापूजन. यथासांग शिवध्यान मग करावे पूजन. रजोपचारे सर्व समर्पण करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ, जय जय कोटिचंद्र सुशीतळ. सच्चिदानंद घन अढळ पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकून बाळ उपजिले दोघे जण. मग ते एक मने करून राहते झाले एकचक्री. 4 महिनेपर्यंत दोघेही आचरती प्रदोषव्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करती पै. शिवपूजा न द्यावी सर्वथा, न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्यांचे पाप माथा होय सांगता शांडाल्य. सर्व पापाहुनी पाप थोर शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र सुचिरव्रत एकला नदीतीरी क्रीडत. दरडी कोसळता अकस्मात दिव्य घट सापडला. घरासी आला घेऊन माता संतोषली देखोन. म्हणे प्रदोषव्रत व्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालले. राजपुत्रास म्हणे हे समयी अर्धद्रव्य विभाग घेई. एरू म्हणे सहसासी विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन आमुचेच आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न वसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून. ते गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुनी परमसुंदर लावण्य खाणी.
सुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागोनी परदारा नयनी न पहाव्या. दर्शने हरती चित्त स्पर्शाने बाळवीर्य हरित. कौटल्य दंभ संयुक्त महानर्थकारिणी. ब्रह्मसुतात ते ठेवून राजपुत्र चालला सुलक्षण. स्वरूप सुंदर मनमत्थाहून आकर्ण नयन कोमलांत कोमलांग. जवळी येऊनी पाहत तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी. कोद्रवीण नाम गंधर्वपती त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे महेशाप्रती हे कन्या अर्पु कोणाते. मग बोले हिमनगजा मात धर्मगुप्त सत्यरथाचा सूत. तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन असो यावरी अंशुमती पाहे दुरून. न्याहाळती राजनंदन वाटे पंचबाण दुसरा. क्षीरसिंधूत रोहिणी रमण कायाला कलंक धुवोन. तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी. 32 लक्षणयुक्त आजानुबाहू चापशरमंडित. विशाळ वक्षस्थळ चालत करिनायक जापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सखयांप्रत सांगत. तुम्ही दुजा वनाप्रती जाऊन समस्त सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणोनी त्या ललना जात्या झाल्या अणिकावना. अंशुमनी एकली जाणा राजपुत्रा खुणवित. भुरुह पल्लव पसरून एकांती घातलेले आसन. वरी वृक्ष डहाळिया भेदून भूमीवरी पसरल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्यवदन. विशाळ भाळ आकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार. मंजुळ भाषिणी नेत्रकटाक्षवाणी विंधिलिते लावण्यहरणी. मनोज मूर्छना सावरुनी वर्तमान पुसे तयाते. शृंगार सरोवर तुझपासी मी वास करीन राजहंसी. देखता तव वदन दिव्य शशी मानस कोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद झेपवती मम नेत्र मिलिंद. की तव वचन गरजता अंबुद मम चित्त शिखी नृत्य करी. करी गुरुहून तेज विशाळ आत्मकंठीची काढिली मुक्ता फळामाळ. कंठी सुदली तत्काळ चरणी भाळ ठेवीत. म्हणे मी काया वाचा मने करून तुझी ललना माझे पूर्ण. यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता झाला. मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दारिद्र्य अत्यंत. तव पित्यासी कळता मात घडे कैसे विरागनने.
यावरी म्हणे अंशुमती, 3 दिवसा येईन या स्थळाप्रती, तुम्ही यावे शीघ्रगती, लग्नसिद्धी साधावया. ऐसे बोलूनी ते चातुर्या राशी, वेगे आली पितयापाशी, झाले वर्तमान सांगे त्यासी, तो परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन, बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान. शांडाल्य गुरुचे वचन स्मरून, म्हणती प्रसाद पूर्ण त्यांचा हा. गुरुचरणी ज्याचे मन, त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून. काय मृत्यू भयापासून, सर्वदा रक्षी देशिकतो. यावरी ते दोघे बंधू येऊन, मातेसी सांगती वर्तमान. एरी म्हणे धन्य धन्य शिवभजन, फल देत चालिले. यावरी तिसऱ्या दिवशी दोघेही गेले त्या वनासी. गंधर्व राजा सहपरिवारासी सर्व सामग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्री पोहत. छत्रसेना सुखासन त्वरित धाडून उमाणविली. यावरी यथा सांग लग्न 4 दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून पडला नाही तेधवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज, वाहिनी सदेत गंधर्वराज. लक्षरथ 10 सहस्र गज, तेजपुंज 1 लक्षवाजी, 1 लक्ष दास दासी, अक्षय कोश रत्नराशी, अक्षय भाते देत शक्तीची. दिव्यचाप बहुसाल अपार सेना संज्ञ देत. एक सेनापती गंधर्व बाळवंत, उमा दोघा पुत्र समवेत. मान देखोनी बोळविला सुखासनारूढ अंशुमती. पती सवे चालिली शीघ्रगती, कनकवेत्र पाणी पुढे धावती. वाहना सवे जियेच्या चतुर्विध वाद्यांचे गजर, चतुरंग चालिला दरबार. येऊन वेढले विदर्भ नगर. सत्यरथ पितयाचे नगर दुर्गावरुनी अपार. उल्हाट यंत्राचा होत भडीमार, परिगंधर्वाचे बेफार. घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्वी पिता मारिला जाण, त्याचे नाम दुमर्षण. तो जिताची धरुनी जाण, आपला करुनी सोडला. देशोदेशीचे प्रजाजन धावती कारभार घेऊन. उत्तम मुहूर्त पाहून सिंहारूढ झाला. माता उमा बंधू सुचिरव्रत, त्या समवेत राज्य करीत. 10 सहस्र वर्षापर्यंत यशवंत राज्य कर केले. शांडाल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन. रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिले. दुर्भिक्ष जलशोण अवर्षण आधी व्याधी वैधव उपमरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातून पळाली. प्रजा भूदेव दायाद देती रायाशी आशीर्वाद, कोणासही नाही खेद, सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत, यवराज्य शुचिव्रताचे देत परिपत्य सर्व करी. ऐसे 10 सहस्र वर्षे राज्य करून सुदत्त पुत्रासी राज्य देऊन चिंतीमणी उमा माधव चरण दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पाहोनी नृपती माता बंधू समेत अंशुमती शिवविमानी बैसती करीत स्तुती शिवाची. कैलासपदासी जाऊन जगदात्मा शिवविलोकन जय जयकार करून लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदय धरुनी समस्त अक्षयपदी स्थापिले. हे धर्मगुप्ताचे आख्यान करती जे श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापांचा होय क्षय तेथे जाय तेथे विजय धनधान्य वृद्धी होय ऋण जाय निरसोन. प्रदोष महिमा अद्भुत जे आचारती एकोनी ग्रंथ तेथे कैचे दारिद्र्य मृत्यू सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिवपाठी राखीत सदा हिंडे उमाकांत अतिशिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्लवृक्ष सुरस पद्यरचना फळे आली पाठास कुतर्कवादी जे वायास मुखरोग त्यास ना आवडे. जय जय ब्रह्मानंद विरूपाक्षा श्रीधर वरदा सर्वसाक्षा दुष्टकर्ममोचका कर्माध्यक्षा नयसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोद सज्जनखंड पंचमाध्याय गोडहा. श्रीरस्तु श्री सांब सदाशिव प्रणामस्तु.
ओम नमः
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.